लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता भावनाला सिद्धूचं सर्व सत्य समजलेलं असतं की सिद्धूने नाटक केलेलं आहे आणि त्याला काहीही दुखापत झालेली नाही आहे. त्यानंतर भावना खूप चिडलेली आहे आणि सिद्धूला तिने आता सांगितलेलं आहे की मला अजिबात तुमचं तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही आणि माझ्या तोंडासमोर अजिबात यायचं नाही. त्यामुळं सिद्धू खूप दुःखी झालेला असतो. इकडं गाडे पाटलांचे एक खूप जवळचे मित्र, त्यांची मुलगी आणि त्यांची मिसेस घरी आलेली असते आणि ती खूप सुंदर अशी मुलगी असते. लहानपणापासून तिचं सिद्धूवर प्रेम असतं, परंतु तिने हे सिद्धूला कधीच सांगितलेलं नसतं आणि गाडेपाटलांनासुद्धा ही मुलगी सिद्धूची बायको म्हणून खूप पसंत असते. त्यासाठीच गाडेपाटलांनी यांना घरी बोलवलेलं असतं आणि आता लवकरच सिद्धूच्या आयुष्यात या एका सुंदर आणि गोड मुलीची एंट्री होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. काय आता सिद्धूचं लग्न या सुंदर मुलीसोबत होणार का भावनासोबत होणार हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला कळणार आहे.